Terima kasih telah menonton! काल रात्री साडेसात वाजता याच पुलावर नाशिक शहरामध्ये अतिशय भीषण अपघात त्या ठिकाणी घडलेला आहे अतिशय दुर्दैवी घटना आहे एक ट्रक जो स्टील कंपनीवर निघाला होता सगळ्या सळ्या आसार्या असतात त्या भरलेल्या होत्या आणि तो इथे फेल झालेला होता मागून एक आयशर गाडी निफाडून त्या ठिकाणी येत होती त्यात चौदा पंधरा तरुण मुलं त्या ठिकाणी गाडीमध्ये होते आणि मला वाटतं रात्रीची वेळ असल्यामुळे धोकाही असल्यामुळे त्यांना मागच्या ड्रायव्हरला आयश्वरच्या ते जजमेंट आलं नाही आणि तो सरळ आसरीच्या ट्रकमध्ये त्याने गाडी घातली आणि त्यामुळे मोठा भीषण अपघात या ठिकाणी झाला सळाय असल्यामुळे काही लोक जे त्या आरफारही गेल्या खूप दुर्दैवी असा अपघात या ठिकाणी झाला आणि यामध्ये पाच जणं हे त्या ठिकाणी जवळपास जागीच ठार झालेत एकोणीस जणं त्या ठिकाणी मला असं वाटतं की ज्या गाडीमध्ये होते प्रथम पोलिसांच्या दिसत दिसतंय आणि आता तेरा चौदा जणं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत अजून दोन तीन जणं अत्यवस्था आहेत सिरियस आहेत काही सिव्हिलला आहेत काही पेशंट जे आहेत ते खाजगीमध्ये गेलेले आहेत पण खरं म्हणजे हा अपघाताच्या दुर्दैवी आहे आणि याच्यामध्ये सदोष गणुत्सव आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे मालकावर केलेला आहे ड्रायव्हरवरही केलेला आहे आणि ज्या कंपनीने हे स्टील भरून दिलं गाडीमध्ये लोड केली ही गाडी त्यांच्यावरही करण्यात आलेला आहे कारण अशा पद्धतीने गाडीच्या बाहेर सात आठ आठ दहा दहा फुटापर्यंत सगळ्या आसाऱ्या ठेवणं हा काद्यारे गुन्हा आहे त्याला काही नियम आहेत पण तसे कुठलेही नियम पाळले गेले नाहीत आणि त्यामुळे हा अपघात या ठिकाणी घडलेला आहे ही गाडी या ठिकाणी फेल झालेली होती म्हणून उभी होती पण त्याच्यामागे काहीतरी लाल कपडा बांधणं किंवा खरं लॅम्प लावणं ती पण ट्रक चालकाची जबाबदारी होती पण त्याने ती पार पाडलेली नाही त्यामुळे हा कालचा अपघात घडला पण या निमित्ताने मी अजून असंही सांगेल की राज्यामध्ये आपण अनेक ठिकाणी बघतो थोडं डिसिप्लिन आणणे आवश्यक आहे मोठमोठे मोड़ ट्रेलर आहेत ट्रक आहेत त्यांना लॅम्प दिसत नाहीत त्यामुळे मोठे अपघात होतात अनेक ठिकाणी मोठे अपघात आपण बघितले असेल ज्या ठिकाणी ट्रॅक्टरचा जास्त वावर आहे मग कुठे पंचर झालेल्या ट्रॅक्टर्स रस्त्यात उभे आहेत हायवेवर किंवा कुठल्या रस्त्यावर मागून गाडी ते रात्रीच्या वेळेला दिसत नाही त्यांना कुठे रेडियमही नसतं त्यांना टेलॅम्बही नसतात आणि अतिशय अंधारामध्ये दगड अर्गे उभे असतात आणि म्हणून त्या ट्रॅलीमध्ये घुसूनसुद्धा अनेक अपघात होताना आपण बघतो आपणही बघतो आणि त्यामुळे मला वाटतं की यांना रेडियम कंपल्सरी केलं पाहिजे टेलॅम गाड्यांना कंपल्सरीज केला पाहिजे मला वाटतं आर टी ओला आणि पोलिसांनासुद्धा या बाबतीमध्ये मान्य मुख्यमंत्र्यांच्या मी सांगेल विनंती करेल आणि त्यांच्यामार्फत या सूचना या ठिकाणी देण्यात येतील आज पाच जण या ठिकाणी मृत्युमुखी पावलेल्या आहेत त्या पाचही जणांना प्रत्येकी पाच पाच लाख रुपये त्यांच्या कुटुंबियांना मदत देण्याची घोषणा या ठिकाणी मी मुख्यमंत्री महोदयांच्या घरातली परवानगी घेतली आणि त्यानिमित्त करतो आहे त्याचबरोबर जे याच्यामध्ये जखमी आहेत त्यांना सुद्धा काय सहकार्य लागेल त्यांना काय खर्च लागेल तो शासनाच्या वतीने केला जाईल आज नाही आज केवळ आम्हाला जलपूर म्हटलं रोजच जिल्ह्यामधनं म्हणा किंवा राज्यातनं अशीच वाहतूक होते आरटीओ पोलीस प्रशासन नेमकं करतं काय त्यांची जबाबदारी नाही का आशांवर तत्काळ दंड करण्याची किंवा कारवाई करण्याची निश्चित पोलिसांची जबाबदारी आहे आरटीओची जबाबदारी आहे संबंधित जे अधिकारी आहेत त्या यंत्रणा आहेत त्यांची जबाबदारीच आहे विशेष करून आरटीओ यांनी लक्ष दिलं पाहिजे पण मी पण बघतो आहे अनेक वेळा मी बघतो रस्त्याने जाताना प्रवास करत असताना की कि किती गाड्यांचा ना ट्रेलर नाही आहेत तर किती मोठं प्रमाण आहे मोठे मोठे ट्रेलर आहेत वीस वीस चाकांचे पंचवीस पंचवीस चाकांचे पण त्यांनासुद्धा ट्रेलर नाहीत पण हे खरंच दुर्दैवी आहे असं होताच कामं नाही पण यापुढे मी मान्य मुख्यमंत्री मोदयांना आज विनंती करणार आहे की या संदर्भामध्ये सर्व आर टी ओ डिपार्टमेंट जे आहे ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट जे आहे त्यांची मिटिंग घेऊन किंवा त्यांना सक्त आदेश काढून या संदर्भामध्ये अतिशय कडक कायद्याच्या मजा करावी झालेले विशेष म्हणजे दुचाकी वाहनांना परवानगी नसताना चालतात नियमांचं स्पष्ट उल्लंघन असताना कुठली कारवाई होताना दिसत नाही बंदोबस्त पण नाही मी तेच म्हणतो इथे परवानगी नसताना दुचाकी गाड्या जाता आहेत अशा मध्येच गाड्या उभ्या असताना त्याच्या मागे पुढे कोणी उभं राहत नाही खरं म्हणजे तिथे मागे पुढे काहीतरी त्याला बॅरेकेट केलं पाहिजे होतं ते पण झालेलं नाही त्यांना टेल लॅम नसतात गाड्यांना मी पुन्हा सांगेल गाड्यांना अनेक ठिकाणी आपण अनेक गाड्या बघा हा कुठला नियम आहे की टेल टेलॅम्बच नाही गाड्यांना सुद्धा आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणात वाहतूक असते ट्रॅक्टरची कुठे ऊस उत्पादक भागामध्ये असते कुठे आपल्याकडे कांदा व्हायला जातो पण मध्ये ट्रॅक्टर फेल झालं की त्याला कोणाची जबाबदारी नसते पडलं म्हणजे पडलं आम्ही येऊ नंतर मग त्याला टायर घेऊन येऊ का मेकॅनिक घेऊन येऊ दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी पण तोपर्यंत ट्रॉली तिनेच पडलेली असते आणि त्यामुळे रात्रीच्या वेळी ती दिसत नाही त्याला कुठे रेडियम नसतं कुठे टेलॅम नसतो त्यामुळे मोठे अपघात होत आहेत आणि अनेक जण मृत्युमुखी पडत आहेत मला वाटतं यावर अतिशय कडक कारवाई करण्याची गरज आहे कडक कायदे आहेत पण अंमलबजावणी करण्याची गरज आहे